सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभव देशमुख हिने आपल्या वडिलांचे चित्र काढले आहे. वडिलांची आठवण झाली की मी त्यांचे चित्र काढते असे वैभव देशमुख हिने म्हटले आहे. वडिलांची आठवण आल्यानंतर मला अगदी अस्वस्थ वाटायला लागते. वडिलांची आठवण आल्यानंतर मी त्यांचे चित्र काढते आणि माझा वेळ घालवते असे वैभव देशमुख हिने म्हटले. वैभव देशमुख हिने नुकतीच बारावीची परीक्षा दिली. बारावीनंतर वैभव देशमुख पुढे काय करणार असा सवाल विचारला असता तिने सांगितले की वडिलांनी मला कधी कोणत्याही गोष्टीचा दबाव टाकला नाही. त्यांची इच्छा एकच होती की मी स्वतःच्या पायावर उभं राहायला हवे. मला पहिल्यापासून चित्रकलेची आवड होती. मी नीटची परीक्षा देण्याची तयारी करीत होते, त्यामुळे मला यामध्ये यश मिळावं ही वडिलांची इच्छा होती असे वैभव देशमुख हिने म्हटले. यासोबत वैभव देशमुख हिने संतोष देशमुख प्रकरणातील पहिली सुनावणी बारा तारखेला पार पडली. यावर बोलताना ती म्हणाले की ही सुनावणी होत असताना संतोष देशमुख यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे. तर या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षाही वैभव देशमुख हिने व्यक्त केली. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.